आणि गाईज आता मी आले आमच्या नवीन घरात आणि बघा पोरी नाचतात, गणपतीची प्रॅक्टिस करतात गाईज. आणि घर आमचं आता रेडी झालाय, थोडंसं बाकी आहे. आता शॉपिंग करून सामान घेऊन आलेत माझ्या बहिणी परिवार मार्टमधून. आणि ही मोठी बहीण बघा कशी घसरले काम करायला कालपासून. आणि ह्यो तिचा पोऱ्या इथं रुसून बसलाय मितू. हं? तिला बघा ध्रुवी दीदीने डान्स शिकवलाय बघा. <laughs> गणपतीची प्रॅक्टिस काय करते बघ ती, फुगडी बघ का. आणि पर्स कशाला मग? <laughs> हा. आणि गाईज गौरी आता आमची भांडी लावायला घेते. भांडी बिंडी आणल्यात नवीन घरात. आता गौरी लावून घेते भांडी वगैरे, नंतर तुम्हाला दाखवते मी पूर्ण झाला का. आणि उद्या गणेश पूजन करणार आहेत वाटतं असंच घरातल्या घरात, म्हणजे परवा गणपती आणायचं आहे ना, तर मग उद्या असंच घरातल्या घरात गणेश पूजन करायचंय, तर दाखवीनच मी गाईज तुम्हाला उद्या.
भरलं नाही.
आणि गाईज गौरीने सगळे भांडे लावलेत बघा, आता लावून झाले. आणि तरी पण अर्धा प्लॅस्टिकचा पसारा राहिलाय तसाच, तर नाही लावत ते ना, हेच बस झाली. आणि सामान अजून भरायचं आहे. परिवार मार्ट मोठी परिवार मार्टमध्ये गेली, सगळा माग माग सामान घेऊन आले.
Two thousand years later.
आणि गाईज आमची मम्मी आले आता इथंशी गणेश पूजनचं आमंत्रण करायला. तर आता आम्ही चाललोत घरी. बाबू आले आमची माझ्यासोबत, आता आम्ही चाललोत घरी. चिऊ पहिलेच गेले तिथं. आणि गाईज आमच्या नवीन घरी काम चालू आहे, आमचे पप्पा अजून कामच करतात, सगळे साफसफाई चालू आहे. पूजनचं सामान काढून ठेवलंय गणपतीसाठी. गणेश पूजनची तयारी करते. झाली काय मुतली ते सू केली त्याने. भार्गव
सगळ्यांच्या बाऱ्या.
इकडं बसल्या टोर पण नाही. स्वस्तिक काढ गौरी. आणि गाईज आता मी निघाले हॉस्पिटलमध्ये जायला आणि इथून पुढचा ब्लॉग आता गौरी आमची कंटिन्यू करणार आहे ना गौरी. हा. आणि तयारीच चालली यांची अजून सर्व. आणि गाईज पिऊ बघा कशी खेळते. बुवा पळाली पळाली बाहेरच. आणि गाईज आज पप्पानी तिला साधवालाच घेतले डायरेक्ट ना बाबू. आ ते तिथे बघ, आ थोडा वरती आला, खाली आला. हा कशी नाचते पिया, कशी नाचते पिया, कशी नाचते? हा काढला हा. आणि गाईस मम्मी करते आता पूजा गॅसची. आरती घेतली, आरती घे जा जा. हा. आता आम्ही निघालो हॉस्पिटलला आणि अक्का आणि दादू चालले दीदीची इथं. कुठे चालली चिऊ? आताची इथं.
ठेवू नाही.
आणि पाऊस किती पडतोय गाईस लई. आणि चिऊचे बाबा आले तिथं कास्यात आली मसाज घ्यायला.
मी पण करणार.
हा काय तू पण करणार काय? हा आता ना जास्त काला निघत ना, मग मागच्या फेरी जास्त काला निघत ना. हा हम्म जास्त ना झाला यावेळी, थोडं थोडंच झालंय. फिरव हा का सगळीकडं. हा बाबू कसं वाटतंय?
चिटकून ठेव पाय.
मस्त वाटतंय. हा आता बाबू पण कास्य झाली मस्तच घेते ना
फेकून ठेव पाय. हे जोर नाही पाहिजे तर. हा असा, हा बरोबर.
बाबू. आणि बाबूचे जास्त नाही ना काला निघत. हम्म दाखव बाय.
राहू दे नंतर बघ.
हा कर कर.
तुम्ही पण या इथं मस्त.
आणि गाईज मकर बनवायला घेतले आणि बघते बघा कशी नाचते, दाखव.
बाबांनी सांगितलं.
हा आणि पैसे दाखव गाईजला, पत्ते केला आणलेत हे भरपूर ग.
आहेत अजून.
हा मग केलो आपण. आणि अण्णा पण आला आमचा गाईज मकर बनवायला, दादा आला इथं. आणि पसारा बघा कोण मकर करते. हा काय बोलते. आणि मम्मी आणि गौरी बसली होती. विरडा निसाला एवढा निसून झालाय काय. हम्म. आणि गाईज मी पण आता विरडा निसते. आणि गाईज आता वाजलेत रात्रीचे एक आणि आता आमचा बाप्पा येतोय. तर सर्वजण गेलेत आणायला आणि आल्यावरती तुम्हाला दाखवते आमचा बाप्पा कसा आहे. शिव काय येणार आहे आज?
गणपती बाप्पा.
हा बाप्पा येणार आहे ना, तुला नाही नेली डेडूनी बघायला, आता आणतील आता. आणि गौरी करते पावलं कणा बाहेर बोल ना. आणि काही योगी आलाय बारका बाप्पा घेऊन आणि चिव करते आरती बाप्पाला ना.
हा घे लाव, चल आता.
आणि गाईस मोठ्या बाप्पाची वाट बघत बसली चिऊ ना. हा आता येईल बाप्पा, आलाय आता तुला दाखवतो मोरया. आणि आलाय आमचा बाप्पा गाईस. हा उभे करतात पावलं काढायचे ना बाप्पा घ्यायचा. मोरया. बघती जा आरती कर, आरती कर जा, जा पटापट बाबू, जा पटापट, जा पटापट बाबू, जा आरती कर. आणि गाईज आमचा गणपती बघा कसा आणतात. असेल कोणचं कार्ड काढले ना त्याच्यात. आणि गाईज आमच्या गणपती आणायला कसरत बघा किती जणांना करायला लागते. आणि गाईज सर्वजण आले. आणि चिऊ आले आरती करायला आमची. कर बस बस टिक्का असंच लाव बस.
लावू दे तिच्या हाताने, लावू दे पहिला. जोरात मोठा घे, मोठा लाव.
आणि गाईज आमचा अख्खा घर भरला बघा आमचा गणपती आणायला. अशीच कसरत असते गावात, आमचा मोठा असतो ना सर्वात. आणि गाईज बघा आमची मकर सकाळच्याला रेडी झाली कशी मस्त. आणि आता आमचा गणपती उचलतात. आणि गाईज आमची पिऊ पण आले. आणि मयंक, मंतू, भार्गव, चिऊ आणि क्रियांश सगळे बघा बाप्पा बघायला आलेत ना. बघ उभे राहा बाप्पा बघ आतुची पिया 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 आणि इकडं चल.
Ganpati Bappa Morya.
त्या साईडून सरपा आतमध्ये. जाऊ दे आतमध्ये. जाऊ दे आता सरपा. आता काय नाही. त्या साईडला घ्या.
आणि गाईज बघा आम्ही सगळे तिघ जण रेडी झालो. भक्ती पण बघा कशी मस्त तयार झाली. दाखव भक्ती नवीन ड्रेस भक्तीचं बघा गाईज. हाय काय कशी दिसते भक्ती नक्की कमेंट करून सांगा.
बोल तू.
मस्त ना, पिंक पिंक पिंकी दिसते ना भक्ती? हा पिंक पिंक.
गणपती नंतर पुढल्या वर्षी हा का हा बदलायची का?
हा बाबा डेडू आणि तू मॅचिंग झाले ना, चिऊ आणि बाबा मॅचिंग झाले बघा ना. हम्म. आणि कशी दिसतो आम्ही <laughs> गणपती पूजनासाठी रेडी झालो.
हम्म.
आणि आता गणेश पूजन होईल आता गणपतीचं. आणि डेकोरेशन वगैरे सर्व आता झाला ना कम्प्लीट झाला.
झाला जा थोडा आहे होईल गणपती दहा दिवसाचे, दहा दिवसापर्यंत होईल.
<laughs> आमचा दहा दिवसापर्यंत काही ना काही त्यात ऍडिंग चालूच असतो. <laughs> हा.
जसा सामान येईल तसा. त्याने कशाला आणलं?
आणि गाईज आमचा मकर बघा कसं वाटतंय, घरीच करत करतात सर्वजण.
ना तो भिंतीचा तो मारला तरी होतो भिंतीचा कशाला?
आणि गणपती पण बघा कसं घरीच सजवलाय डायमंडवर. आमच्या जैनी आई केलाय मस्त ना. हम्म.
त्याला
अगोबाई दिदी आल्या. आणि आमच्या गाईज किचन मध्ये चालू आहे मोदक. आणि आणि आका आले, दिदी आले, गौरी पण आहे. आणि मी फिरते आपले. <laughs> झाला का बाबू? दाखव. हा झाला बाबूचा मोदक. वाव. हो थोडा असा करायचा, मस्त केलाय का यो काळा जरासा असं दाबाचा. ओके बाबूचा मोदक छान छान. दाखव इकडं गाईजला. आणि गाईज मी डिझाईनचा मोदक बनवते बघा, तुम्हाला दाखवतो का. हे बघा असं बनवते. आता ह्यो असं केला, आता याची डिझाईन बनवून बघा. आणि बघा गाईज झालेला आहे आपलं मोदक रेडी. कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. या मोदक खायला आमच्या इथं गरम गरम.
थांब एक ताड दर्शन एक ताड बारीक एवढा मोठा
हा, गाव जातो आणि ही आपला गाव देवीचा नारळ, गावातल्या देवीचा नाव घे, गावाचा थांबा, त्याच्यावर हळद कुंकू वा आणि अक्षता आपल्या
लाईटी कुठे? तो काय ते बघ नशीब तो तर लावायला सांगितलं मी, नाही तर आतला अंधारच असता.
हे असं नाही आणि आपल्या देवीचं नाव घे, कुलदेवीचं.
गावदेवी माते की जय.
मंगळमूर्ती.
मोरया.
मयूर काय काम करतो अरे छोट्या गणपतीला शुद्ध होईल डायरेक्ट आरपार.
आता ते काय गोमित्रा वास मस्त सुटलाय. शुद्ध डायरेक्ट. हो का?
दे करते दे.
मग कसे आता?
अजून एवढं खाली
तेवढं.
थोडासा दे, जास्त नको देऊ.
M K what happened?
मंत्री सारखं वाटतं का?
Oh yes yes. Anna, you are you feeling cutting?
रस्ता रस्ता सगळं फोडून टाक.
हा, अजून अजून काय पाईपलाईन पण साठी काहीतरी बनवतो.
गटर. हा, ते पाईपलाईन नवीन टाकायचे.
हा.
घरोघरी नळ जातील, फक्त पाणी नाही जाणार.
नाही, डायरेक्ट गॅस.
हा ना, फिटिंग विटिंग नाही झाली.
अरे तुला अण्णा कॉन्ट्रॅक्ट.
हा, चालेल.
त्यात नाही बसणार का? बस इथे.
धागा बांधले, धागा दे जरा.
नाही गाईज, आमचा गणपती मोठा झालाय ना, हार झालाय छोटा.
बाळू धागा धर. आता घे.
लाव. हा, अरे, छोटा गणपती लाव.
अरे अरे, ती फुलं नको, ती ती फुलं नको.
हल्लू हल्लू.
माझा गाठ माझा होता. हा, बरोबर आला.
ना गाठ मान हार घातलेले आहे.
काढा
हा.
आता दुसरा हार चढवण्यात येणार आहे.
हा.
आणि छोट्या गणपतीला पण एक बारीक हार घातलेला आहे.
अजून
आता ब्राह्मण आमचे जोशी काका आहेत. हा.
आणि दक्षिणा बिक्षिणा
जोशी काका आपले ब्राह्मण आहेत तिथे.
दक्षिणा किती द्या?
आता दक्षिणा ते गणपती झाल्यानंतर सांगणार आहे. सध्या आता ठेवल्यात एक सुपारी, एक दहा रुपये, चांदीचा ला- लाडू लाडू आहे. अजून काय?
ना कंटी आपली क- कशी सांग.
कंटी ते पाच सहा वर्षे झालेली आहे, म्हणजे अजून तसे तसे आहे.
मग टाक त्या कळस कळसाला.
नवीन घ्यायची आहे. नवीन घ्यायची आहे. आता देव बाप्पा काय आपल्याला तसा करू.
कलसात कळस उचल तो.
सजावट केलेली आहे.
टाकेल टाकेल.
मयूर खारकर, किशोर पाटील, अं, जय खारकर, अं, सुजित खारकर, वगैरे वगैरे
ए धनवा.
डेकोरेशन केलेलं आहे.
तुम्हाला डेकोरेशन बद्दल कसं वाटतंय?
अजून चाललेलं आहे, अजून चाललेलं आहे डेकोरेशन. अजून लाईटिंग विटिंग आहे, सजावट. गणपती आमचा ला- ला- मोठा आहे त्यामुळे.
ना दहा दिवस आपली मकर चालू असते ना अण्णा?
ना, दहा दिवस नाही, ते सजावट मोठा गणपती असल्यामुळे.
आठ दिवस तरी आपले मकर चालू असते, सांग ना.
हम्म.
आठ दिवस चालू आहे. देव जाईस आई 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 सांगते.
देव जास्त आहे, मकर चालू आहे.
हा, दरवर्षी प्रमाणे.
जसा जसा जसं जसं कुणाला.
हा, तरी आपली लाइटिंग लागल, काय लागल.
ओम विष्णू देवो विष्णू साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ब्रह्माणकं परम सुखदं केवळ मंगळमूर्ती मोरया. परत घेऊन बाबा पाणी घे, सोड. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु. चिंपाला पाणी.
शिवाय नमः.
मग कसं वाटलं तुम्हाला गोमूत्र पिल्यावर?
आधी खाऊ कडू वाटलं, नंतर बरं वाटलं ना. दहा दिवस पाच दिवस आपण कोण आधी झोपल त्याला गोमूत्र एक ग्लास एक थेंब तरी टाका एक तोंडात. सुरुवात गौरीबाई करणार.
बघा नवीन खरेदी आमची, मुलींचा टी शर्ट घातलेला आहे ह्याला दुसऱ्या कोणाचा भेटला नाही म्हणून बहिणीचा टी शर्ट घालून आलेला आहे.
हे मित्र आहे, तुम्ही बघू शकता. आता समजा जे पहिला झोपला तरी एक ड्रॉप त्याच्या तोंडात दाखवू का तुम्हाला? हे बघा, असा घ्यायचा आणि आता पाच हजार.
कोणत्या कंपनीच्या? पतंजलीच आहे वाटतंय तो,
प्युअर शुद्ध गायचा ए हो.
पण त्याच्या कंपनी तरी तो रामदेव बाबा कंपनी देणारच.
नाही नाही, आमच्या आमच्या मंदिरात जाऊन गाय गा- जय काका, तुम्हाला गणपती सजवलं कसं वाटलं?
तुम्ही पळता ना काय?
काय पलता तुम्ही? तुम्ही तुम्हाला उठवायला तर तुम्ही उठत नाही, झोपून राहता.
काय ना काय नाही.
हा थांब, बाबांना घेऊ दे जराशी, मग घे. आरती ओवाळू पार्वती ओवाळू कर्पूर गौरम जय देव जय संसारी नाथ माते अंबे करुणावे.
काय जेवलो ना.
प्रसाद घेतलाय मोदक खायला, या मोदक लाडू खायला. आणि गाईज आम्ही आलो अक्कांच्या इथं आणि अक्कांच्या इथे दीदीने आणले बघा वडापाव सगळ्यांना, या वडापाव खायला. आणि बघा वडापाव खायला किती जण मेंबर, दीदीकडून पार्टी आजच सुरुवात, आजपासून वडापाव खायला या गाईज ना. क्यू काय खायला वडापाव, सगळे जण बसलेत वडापाव खायला. मयंक, मंतू, भूषण आणि माझी चिव पण आले आता झोपेतून उठून ना. झाला गणपतीचं जागरण आतापासूनच सुरुवात ना. हा आणि दादांचा गणपती बघा पाय पण शिवचे टिक्का बघा आमच्या आरती करताना लावला, अजून काढला नाही ना, झोपली होती ना. आणि गाईस पाहुणे आले आमच्या घरी, दुईची मम्मी फोटो चाललेत काढायचे त्यांचे. आणि बघा ही आमची दुवी आणि येऊ मितू, मितूच दिसत नाही हो का?
पाय बोटे.
मोजले का तुम्ही, काउंट केले का? गाईज आता माझी बहीण पण आली पाया पडायला, त्यांच्या घरी गेलती ती जांभिवलीला काल सगळं आवरून वगैरे आणि आता परत आले.
आणि गाईज आमची ताले मामांची श्रीषा. काय तुमचं बाप्पा कुठे? घरी. किती मोठा आहे? मोठा आहे. आ- आमचं किती मोठं आहे? आमच्या कसे आहे बाबू? आमचं कसे आहे? हा तुमचं चकड्याचं आहे ना? हा बोल, येतोय तुला गाणी बोलताना चकड्याचा? बोल.
गाणी बोलतो. आमच्या आमच्या बापासने गणपती आणला तो.
बोलते, बोल बाबू.
बोल.
आणि गाईस चिव बघा, मोठी अगरबत्ती लावते बाप्पाच्या इथं. पोचतोय हात बाबू? दे इथं मी लावते, दे दे ते सोड. आणि दाखव चिऊ, पेटली ना अगरबत्ती? हा लाव आता. कशी लावशील? पडला ला पडते अगरबत्ती लावताना. नीट केअरफुली. ओके
गणपती बाप्पा.
थांब. आणि गाईज आता आरती चालू करतात. आणि गाईज आमची चिऊ आता आरती घेते आज.
गणपती बाप्पा
मोरया. कृपा जयाची सर्वांगी सुंदर सुवर्णाची वा तृप्ती सवा करोनि यज्ञं सकल परस्वै नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधवं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम राम. कर डोले कर. ए! आणि आता इथं सगळे जण जेवायला बसलेत ना जीव. आणि काय सांगते चिऊ? हा दुसऱ्या टोपशीत ना का जिरा मावरी आहे म्हणून ना त्यात. हा ओके. हा ओके बोल. हा जेवायला या. आणि गाईज आम्ही आलेत मामांच्या इथं बाप्पाच्या पाया पडायला. आणि जेव करते मामांच्या इथं तर नाश्ता. मामांच्या इथं आलेला आम्ही ना. हम्म. आणि गाईज आमचे काका रुपा रु काय
ब्लॉग बनवतोय बोलाय ना. हाय गाईस बोललो लगेच ब्लॉग ऑन.
आणि आणि गाईज माझी मावशी आहे रुपा मावशी आणि काका आणि आमची सायली. का- काका आलेत मामांची तर पाया पडायला.
गाईज, आता आम्ही साफ करतो तर ऋषीची भाजी बघा आणि एक ठेवला आहे. आणि आमची आई बघा, तुम्हाला न वेगळ्या स्टाईलचे भेंडी आणि मिरच्या दाखवते. आणि गाईज बघा, भेंड्यांचा कलर कसा आहे आणि मिरच्या पण मी पहिल्यांदाच बघितल्या, एकदम वेगळ्या. तर या भाजी साफ करतो ऋषीची. आता उद्या ऋषीचा उपवास आहे. सर्वजण माम्या वगैरे बसल्यात बघा आमच्या. आणि गाईज, आमचे मामे सर्व भाजी साफ करतात बघा, करतात ऋषीची उद्याच्या उपवासासाठी. आणि बाय पण आले, बाय पण भाजी साफ करते.